राजकारण संपलं तरी बेहत्तर, पण कार्यकर्त्यांची साथ सोडणार नाही. आगामी निवडणूक ही ज्यांनी माझं राजकारण उभा केलं त्यांची आहे, मी त्यांची अवहेलना करणार नाही. तन मन आणि धन अर्पण करून या कार्यकर्त्यांबरोबर असेन. कार्यकर्ता हा माझा पक्ष आहे, तो म्हणेल तसंच काम करू, नाहीतर आपली विकास आघाडी आहेच, अशा तऱ्हेची प्रतिक्रिया माजी खासदार संजय पाटील यांनी तासगावमधील जनाई मंगल कार्यालयात आयोजित कार्यकर्ता संवाद मेळाव्यात बोलताना व्यक्त केली आहे. दरम्यान कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या तयारीला लागावं, पुढचा निर्णय कार्यकर्ते म्हणतील तसाच घेतला जाईल, असा विश्वासही संजय काका पाटील यांनी पुढे बोलताना कार्यकर्त्यांना दिलाय.
व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सर्वांची नावं घेणार आहे.
या ठिकाणी पक्षापेक्षाही कार्यकर्ते काम करावं लागणार आहे. शेवटी कार्यकर्त्यांची
खरं तर सत्ता पद असल्यावर भरपूर गर्दी होते. मला सांगा.
पराभवाची चांगली मीमांसा झाली, पराभवाची लोकसभेला दोन हजार चौदाला काकांना संधी मिळाली.
काही हुलग्याच्या ओपोचे असणाऱ्या नेते मंडळींना तलप होती, पदावर खाली उतरल्यावर सांगितलं माझ्या नादाला लागू नकोस, उजळलेलं सुद्धा बघू देणार नाही. तो संजय पाटील आहे. आधी पूर्ण केला त्याचा अभिमान माझ्या मनामध्ये आहे. आजकालची परिस्थिती आपण पाहतो, कोण कोणावर बोलतोय, काय चाललंय, कुणाला कुणाचं ताळमेळ नाही, काय ह्या सगळ्या अवस्थेमध्ये माझ्यासारख्या मनाची निश्चितपणाने घुसमट होत होती. पण मी तुम्हाला आज शब्द देतो, तुम्ही जे म्हणताय ना तुम्हाला पक्ष मानून आम्ही काम करतोय, तुम्ही म्हणत ते धोरण, मी आज तुम्हाला शब्द देतो, कार्यकर्ता हा माझा पक्ष आहे, कार्यकर्ता म्हणून त्या पक्षाचं आपण काम करू, नाहीतर आपली विकास आघाडी आहे. अहो आघाडी कधी आपण काढली, किती वर्षापूर्वी? किशोर बोलता बोलता आपण म्हणाला की प्रभाकरची काळजी करता का? महिन्या दोन महिन्यापूर्वी मी सांगितलं, ज्या लोकांनी मला उभं केलं त्यांची अवहेलना करणार नाही. हे राजकारण त्यांनी उभा केलं, संपलं तरी भेटतं, या लोकांशी इमानदारीनं राहणार. कोणाचीही संघर्ष करावा लागला, कुठल्याही पक्षाची करावा लागला तर तो संजय पाटील करणार, हे दाखवून देतो.
मला फिकीर कशाची नाही. अहो, सत्तेत असताना कुणाशी जुळलं? फक्त मी नीतीनं वागलो, न्यायानं वागलो, भ्रष्टाचार, व्यभिचार या गोष्टीपासून लांब राहिलो. मॅच्युरिटी नावाचा भाग येतो, अनुभवानं समाजाचं हित करावं म्हणून थोडीशी सामंजस्याची भूमिका निश्चितपणाने घेतली. पण याचा अर्थ आपल्यातलं काही संपलंय आणि आपल्यातलं काही कमी झालंय असं नाही. पंढरपूरला पहिला महाराष्ट्रातला एन्काउंटर केला. ज्या पंढरपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये तिथल्या पी आयला त्या गोंबेंनी जाऊन शिवीगाळ केली आणि एका तासाच्या आत त्यांनी बदली मागितली, तिथं जायला कोण तयार नव्हतं. वडिलांनी ते आव्हान स्वीकारलं, त्यांच्यावर प्रत्येक मोठा हल्ला झाला, त्यांनी फायरिंग केला आणि त्या ठिकाणी पहिला एन्काउंटर माझ्या वडिलांनी केला. त्यावेळेला त्यांच्याकडून किमान वीस एक मर्डर झालेले होते आणि त्यांनी चितेवर शपथा घेतल्या होत्या की मी पुढचा आर के पाटलांचा वंश वाढू देणार नाही. मी आठवीला होतो. परमेश्वरानं मला जन्माला घालताना आईच्या पोटातनं जिगर दिलेली आहे, जिगर. ज्याचे वीस वीस मर्डर झाले अशाला संजय पाटील नमला नाही. आणि तुम्हाला आज सांगतो, माझ्यावर अनेक वेळा प्रयत्न झाले, अनेक वेळा, पण कधी मी आयुष्यामध्ये कधी भिवून वागलो नाही आणि कधी जायचं थांबलो नाही. कालांतरानं वाईटाचं वाईट होतं, त्यांची जी काही परिस्थिती व्हायची ती झाली.